अहमदनगर शहरातील एकशे तेरा वर्ष जुन्या असलेल्या आणि एक लाख पंधरा हजार सभासद असलेल्या नगर अर्बन मल्टीस्टेट बँकेचा रिझर्व्ह बँकेनं लायसन्स रद्द करून ही बँक बंद केली आहे. अचानक झालेल्या या निर्णयामुळे अनेक ठेवीदारांच्या ठेवी बँकेत अडकल्या असून ठेवीदार ठेवी मिळवण्यासाठी बँकेचे उंबरे झिजवत आहेत. मात्र ठेवी परत मिळत नसल्याने अनेक ठेवीदार कुठलाही पर्याय उरला नसल्याने आत्महत्या करण्याचा विचार करत असल्याचं ठेवीदारांनी सांगितलं. नगर अर्बन बँकेत जवळपास चारशे कोटी रुपयांचा घोटाळा झाला असल्याने रिझर्व्ह बँकेनं ही कारवाई केली आहे. तर आठशे वीस कोटी रुपयांचे कर्ज घेणे बाकी असून ठेवीदारांचे तीनशे वीस कोटी रुपये देणे बाकी आहेत. सर्वात जुनी बँक असल्यानं अनेक ठेवीदारांनी याच बँकेत आपल्या जीवनाची पुंजी ठेवली होती. मात्र संचालकांनी केलेल्या घोटाळ्यामुळे बँक बंद पडली असून अनेक ठेवीदारांचे ठेवी अडकून पडले आहेत. त्यामुळे ठेवीदार बँकेमध्ये अनेक चकरा मारूनही ठेवी मिळत नसल्याने हवालदिल झाले आहेत. आता आमच्यासमोर आत्महत्याशिवाय पर्याय नसल्याचंही सांगत अनेकांना ठेवी न मिळाल्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. ठेवीदारांनी याविषयी अधिक सांगितलं.
नगर जिल्ह्यातली सर्वात मोठी बँक होती सहकारी आणि सर्वात प्रथम स्थापन झालेली. काही स्वातंत्र्य सैनिकांनी एकत्र येऊन खाजगी सावकाराच्या तावडीतून गोरगरिबांना सोडायचं म्हणून या बँकेची एकोणीसशे दहाला स्थापना केली होती. म्हणजे एकशे तेरा वर्ष जुनी बँक आहे. ही बँक दोन हजार चौदा पर्यंत खूप टॉप मोस्टला होती. साडेबाराशे कोटी ठेवी होत्या, अवर्गात होती, सर्वांना डिव्हिडंड देत होती. परंतु दोन हजार चौदाला एक राजकीय व्यक्तीच्या हातात ही बँक गेली. त्यांनी आपल्याला घोटाळे करता यावा म्हणून बँकेला मल्टीस्टेट दर्जा घेतला की त्या मल्टीस्टेट दर्जामध्ये घोटाळे करणे खूप सोपे जाते. त्याच्यावरती सरकारचं काही नियंत्रण नसतं, बँकेवरती नियंत्रण राहत नाही. सरकारचं नियंत्रण संपल्याचा फायदा घेऊन त्यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस ही बँक एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने लुटली आणि केलेली लुटमार जवळजवळ ते आज चारशे कोटीची झालेली आहे घोटाळा तो. आणि आज ठेवीदारांचे तीनशे वीस कोटी आहेत. त्याचप्रमाणे आठशे वीस कोटी रुपयाचं कर्ज येणे बाकी आहे. म्हणजे तसं पाहिलं तर कागदावर ही बँक आज पण मजबूत आहे. जर पोलिसांनी योग्य कारवाई केली, योग्य दिशेने कारभार हे झाला, तपास झाला याचा, तर या गोरगरिबांचे पैसे परत मिळून ती बँक पण परत चालू होईल. हे एक आपल्या
नगरमध्ये आई असते, आई आजारी आहे, आई ऐंशीच्या घरात आहे, दुर्धर आजाराने आई पण आजारी आहे. आईचे वडिलांच्या पेन्शनचे मिळणारे पैसे, त्यांच्या ग्रॅच्युटीचे पैसे आणि माझे रिटायरमेंटचे पैसे असे सर्व मिळून जवळजवळ चाळीस लाखाच्या घरात आमची रक्कम व्याजासहित इकडं अडकलेली आहे. या सर रकमेचं काय पुढं होतं या संदर्भात बँकेच्या कुठल्याही कर्मचाऱ्याकडून किंवा मोठ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारचं आश्वासन आम्हाला मिळालेलं नाही आहे. त्यामुळं काय करायचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. माझी मुलगी कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाला आहे, एम एच्या दुसऱ्या वर्षाला आहे. तिच्या लग्नाकरता, तिच्या शिक्षणाकरता जी काही रक्कम राखून ठेवली होती ती रक्कम आता पूर्णपणे बँकेत अडकलेली आहे. त्यामुळे तिच्या शिक्षणाचा, माझ्या स्वतःच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळं जे आपले शिंदे साहेब जे शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत, तर त्यांनी फडणवीस साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी या प्रकरणात लक्ष घालावं आणि आम्हा सर्वांना न्याय मिळवून द्यावा ही त्यांच्याकडं कळकळीची विनंती आहे.
माझे नाव सुमन श्रीधर जाधव आहे. माझी नगर शहर अर्बन बँकेमध्ये पंचवीस लाख रुपयांची ठेव आहे. पण चार ऑक्टोबर तेवीस पासून ही बँक बंद झाली. मग आम्हाला एकही रुपया त्यातून मिळेना. मला कॅन्सरची कॅन्सरचा आजार आहे, पोटाचे पोटाचाही आजार आहे. मला वारंवार पुण्याला ट्रीटमेंटसाठी बोलावतात, पण मला काही पैसे नसल्यामुळं मला काहीच करता येत नाही. काय करणार आम्ही? आमच्याजवळ पैसेच राहिले नाही तर आम्ही जीवन जगायचं कसं? आम्हाला विषप्राशन केल्याशिवाय काही इलाज नाही. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेब व गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी या केसमध्ये लक्ष घालावं. या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून द्यावा. आमचे ठेवी आम्हाला परत मिळाव्यात, हीच माझी त्यांना प्रार्थना आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.